yawal शहरातील बसस्थानक तसेच police स्टेशनच्या आवारामध्ये आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून एका तरुणाला एका गटातील 11 जणांनी जबर मारहाण केली. यामध्ये फायटर आणि हत्याराचा देखील वापर झाला. दरम्यान दुसऱ्या एका गटावर देखील 18 जणांनी हल्ला चढवला. या दोन्ही गटाकडून 2 जण जखमी झाले आहेत. तर या प्रकरणी yawal police ठाण्यात बुधवार दिनांक 26 JUNE रोजी सायंकाळी 6:30 वाजता दोन्ही गटाकडील 29 जणांविरुद्ध दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या घटनेमुळे yawal शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. Sachin agency, Satod road, yawal. yawal येथील बसस्थानकावर आकाश बिऱ्हाडे हा तरुण उभा होता. 23 वर्षीय आकाश बिऱ्हाडे या तरुणाने प्रेमविवाह केलेला आहे व त्याने आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून yawal बस स्थानकावर उभ्या असलेल्या 23 वर्षीय आकाश मधुकर बिऱ्हाडे याला प्रवीण उर्फ पल्या सुरेश बारसे, नीलू सुरेश बारसे, विनोद शिवदास घारू, अजय लड्डू सारसर, मयूर मनोज घारू, विक्रांत उर्फ गोलू मनोज घारू, कामराज रूपचंद घारू, कमलाकर रूपचंद घारू, शीतल युवराज घारू, सुमित युवराज घारू, देवा कामराज घारू, लड्डू किसन सारसर, सचिन सुरेश बारसे, जतन कमलाकर घारू, महेश कमलाकर घारू, विक्की उर्फ कांडी जेधे, भुऱ्या यशवंत चांगरे व जितू अशोक घारू सर्व राहणार श्रीरामनगर यांनी मारहाण केली. तसेच त्याच्यावर बंदूक रोखली असे त्याने फिर्यादीत म्हटले आहे. तेव्हा आकाश मधुकर बिऱ्हाडे याच्या फिर्यादीवरून 18 जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या गटाकडून चंद्रकांत उर्फ अजय नेमीचंद सारसर वय 42 याने दिलेल्या फिर्यादीवरून प्रेमविवाह केल्याच्या कारणावरून आकाश बिऱ्हाडे याने वाद घालत त्याला police स्टेशनच्या समोर आकाश मधुकर बिराळे, गौरव गजरे, सौरव गजरे, अर्जुन अडकमोल, सरफराज पठाण, विजय सुपडू गजरे, अशोक बोरेकर, अण्णा गजरे, कुणाल गजरे, लखन पारधे, निलेश विजू गजरे, सर्व राहणार सिद्धार्थनगर, या 11 जणांनी शिवीगाळ करून फायटरने मारहाण केली. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात चंद्रकांत उर्फ अजय नेमीचंद सारसर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून या गटातील 11 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूण yawal police ठाण्यात दोन्ही गटाकडून 29 जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी, हवालदार उमेश सानप करीत आहे. या घटनेमुळे शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सध्या yawal शहरात तणावपूर्वक शांतता आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faijpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.